Palghar जिल्ह्यासह ठाणे, mumbai परिसरात चोरी, घरफोडी करत थैमान घालणाऱ्या सराईत चोरट्याची टोळी विरारमध्ये गजाआड करण्यात Virar गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. या चोरट्यांनी 20 गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 4,74,002 रुपयाचे मुद्देमाल हस्तगत केला आहे. Virar पोलिसांच्या ताब्यात असणारे हे सराईत चोरटे आहेत दिनेश उर्फ डुंगाराम सेवाराम पटेल वय 40, नरपत उर्फ नपियो मांगीलाल पटेल वय 40, सोहनलाल भगवानरामजी आचार्य वय 21 असे अटक केलेले आरोपींचे नाव आहेत. हे मूळचे राजस्थान येथील रहिवासी असून यांनी नालासोपारा पूर्व येथील आचोळे तुळींज परिसरात ठाण मांडले होते. वसई Virar नालासोपारा परिसरात मोटरसायकल चोरी, दुकान, घरफोडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. या चोरट्यांना पकडणे पोलिसांसमोर एक आव्हान उभे राहिले होते. याच अनुषंगाने Virar गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक यांच्या मार्गावर होते. तेव्हा Virar पूर्व मनवेलपाडा या परिसरात कपड्याच्या दुकानात झालेल्या चोरीत दुकान उचकटून चोरी करतानाची CCTV या पथकाच्या हातात लागला होता. CCTVचा आधार घेत 3 संशयित चोरट्यांना नालासोपारा पूर्व धान्यूबाग येथून ताब्यात घेतले होते. त्यांची कसून चौकशी केली असता त्याने विरारचे 13, तुळींजमध्ये 2, नालासोपारा 1, वालीव 2, वसई 1 आणि भाईंदर नवघर 1 अशा 6 police ठाण्यातील 20 गुन्ह्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात चोरी झालेले 3 ॲक्टिवा, 2 लॅपटॉप, 55 विविध कंपनीचे mobile phone, TV, fan, mixer, किराणा माल, कॉस्मेटिक सामान असे 4,74,002 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात Virar गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला यश आले आहे. अटक केलेले चोरटे सराईत आहेत. दिवसा टेहाळणी करून रात्री घरफोडी करत होते. मास्टर चावीने पार्किंग व सोसायटीच्या परिसरात लावलेल्या मोटरसायकलचे लॉक तोडून ते चोरून फरार होत होते. या गुन्ह्याचे प्रमाण वाढल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने पूर्ण तांत्रिक बाबींचा वापर करून या चोरट्यांना अटक केली आहे. हे केवळ चैनीसाठी चोऱ्या करत असल्याच्या तपासात उघड झाले आहे. या चोरट्याकडून आणखी मोठ्या गुन्ह्याचा उकल होण्याची शक्यता आहे. सध्या 3 अट्टल चोरांना अटक केली आहे, पण यांची मोठी टोळी असण्याची शक्यता असून त्याचा आम्ही शोध आता police घेत आहेत.
Virar police स्टेशनच्या हद्दीमध्ये घरफोड्याचं प्रमाण जास्त वाढल्याचं लक्षात आल्यानंतर माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार माझा DBचा जो स्टाफ आहे Virar police स्टेशनचा PSI वाघ आणि स्टाफ यांना सूचना दिल्या होत्या की या घरफोड्यांचं डिटेक्शन करावं. त्या पद्धतीनं त्यांनी जागेची पाहणी केली काही गुन्ह्यांच्या ह्याची. त्याच्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि CCTV याचा आधार घेऊन 3 संशयितांना ताब्यात घेतलं. 9 तारखेला त्यांना अटक केलं आणि त्यांच्याकडून साधारणपणे 20 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या 20 गुन्ह्यामध्ये वाहन चोरी म्हणजे 20 गुन्हे उघडकीस आणले, त्यात 3 motorcycles, 2 laptop, 45 mobile phone, TV, fan, mixer, किराणा माल आहे, कॉस्मॅटिकचं सामान आहे, असा एकूण 4.75 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आणि यांची जी पद्धत होती ती शटर उचकटून होती. काही ठिकाणी मास्टर कीचा सुद्धा वापर केला होता आणि गाड्यांचा जो चोरी केलेला आहे त्यात मास्टर कीचा वापर त्यांनी केलेला आहे. आणि हे जे आरोपी आहेत हे स्वतःच्या चैनीसाठी चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.